छत्रपती संभाजीनगर येथील सहकारी बँक चालवण्यासाठी संचालक मंडळाने सतत सुसज्ज राहणे आवश्यक आहे. बँकांना आर्थिक शिस्त लागावी म्हणून रिझर्व्ह बँकेने कायदेही कडक केले. त्यामुळे आर्थिक नियोजन, शिस्त आणि होतकरुंना कर्जपुरवठा ही बँकांची बलस्थाने आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले.
अंबाजोगाई पीपल्स कॉर्पोरेटिव्ह बँकेच्या 17व्या व छत्रपती संभाजीनगर येथील तिसऱ्या शाखेचे उद्घाटन श्री. पवार यांच्या हस्ते करण्यात आले. खासदार सुनील तटकरे, आमदार सतीश चव्हाण, आमदार विक्रम काळे, आमदार प्रदीप जैस्वाल, विजया रहाटकर, बँकेचे चेअरमन राजकिशोर मोदी तसेच संचालक मंडळ सदस्य व अन्य मान्यवर उपस्थित होते. आपल्या संबोधनात श्री. पवार म्हणाले की, रिझर्व्ह बँकेचे नियम हे बँकांना आर्थिक शिस्त लावण्यासाठी आहे. संचालकांचे थोडेही दुर्लक्ष करणे हे संस्था डबघाईला जाण्याचे कारण ठरू शकते. लोकांच्या ठेवी सुरक्षित ठेवणं आणि कर्जवसुली करणं हे संस्था उत्तम चालवण्याचे लक्षण आहे. अंबाजोगाई पीपल्स कॉर्पोरेटिव्ह बँक या दृष्टीने उत्तम कार्य करीत असल्याचे दिसून आले, असेही श्री. पवार यांनी यावेळी सांगितले. संचालक मंडळाचे अभिनंदन केले. संगणकीकरणामुळे बँकिंग क्षेत्रात आमूलाग्र बदल झाला असून ग्राहकांना उत्तम सेवा देण्यात बँकांमध्ये स्पर्धा निर्माण झाली आहे, एक चांगले लक्षण असल्याचे यावेळी त्यांनी नमूद केले. त्यांनी बँकेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. खासदार तटकरे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात बँकेच्या प्रगतीची यावेळी आखणी केली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.